स्नेह मिलनाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांच्या संकल्पनेतून आणि ज्यांना दिवाळीच्या निमित्ताने पुन्हा एकदा प्रत्यक्ष भेटण्यासाठी आपण सर्व इथे उपस्थित झालेलो आहोत, त्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या नेत्या सन्माननीय पंकजाताई, मंचावर उपस्थित सन्माननीय केशवदादा आंधळे, बदामराव आबा, बाळराजे पवार, निर्मळ तात्या, सर्व उपस्थित मान्यवर. आता अकरा वरून आपण तेवीस मंडळ अध्यक्ष झालेले आहेत. जिल्ह्याचं अध्यक्षपद आता शंकररावजी देशमुख यांच्याकडे आहे. सूत्रसंचालन रामभाऊ करतायत आणि उपस्थित राहिलेले सर्व कार्यकर्ते, मी तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा देते. आज इथे येऊन भाषण करत असताना नेमकं काय विषयावर बोलावं याचा मी विचार करतेय, कारण एक तर भाषणाची सवय आता तुटली आणि दहा वर्ष खासदारकीच्या कार्यकाळामध्ये तुम्ही मला कितीही गावांना भेटी द्यायला सांगा, कुठल्याही शेतकऱ्याच्या संकटामध्ये धावून जायला सांगा, एखाद्याच्या घरचं लग्नाचं कार्य करायला सांगा, एखाद्याच्या घरच्या भेट द्यायला सांगा, रेल्वेच्या मीटिंग घ्यायला सांगा, नॅशनल हायवेच्या मीटिंग घ्यायला सांगा, त्याच्यामध्ये मी कधी कुठेही कुचराई केली नाही. पण भाषण करायचं म्हणलं की माझ्या अंगावर काटा येतो, मला भाषणाचा नाद नाही. आणि आता तर काही फार कारणही नाही, अजून निवडणुका सुरू झालेल्या नाही आहेत. निवडणुकींच्या काळामध्ये भाषण करण्याची एक वेगळीच मजा असते. ती कशी असते की आपण आता आजकालच्या काळामध्ये पहिल्यासारखं राहिलं नाही. पहिले कसं दिवाळीच्या वेळी फक्त घरामध्ये फराळ बनत होता. दिवाळीच्या वेळी चकल्या, अनारसे, शंकरपाळे, हे लाडू या गोष्टी दिवाळीच्या काळात बनत होत्या. आता बारा महिने सर्रास सगळ्या दुकानांमध्ये मिळतात, त्यांची मजा राहिली नाही. पण तरी सुद्धा तुम्ही एरवी खाता ती चकली आणि दिवाळीची घरात बनवलेली फरक चकली, त्याच्यात फरक असतो की नाही? तसं आत्ताचं जे भाषण आहे त्याला ती तो खुसखुशीतपणा नाही. जोपर्यंत ते राजकारणाचं भाषण होत नाही तोपर्यंत त्याला तो खमंगपणा येत नाही. आज आपलं जे आहे ते सगळं गोड गोड आहे. म्हणजे आज आपल्याला लाडू, शंकरपाळे, अनारसे असं गोड गोड बोलायचं, सगळं छान छान आहे. आज इथे बोलत असताना जसं निर्मळ तात्यांनी आज पंकजाताईंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पुढचं काम करायची तयारी दाखवलेली आहे आणि बाळराजे जसं म्हणाले की मुंबई बळकट झाल्याशिवाय जिल्हा बळकट होत नाही, त्यामुळे त्यांचंच वाक्य पुढे नेते की समृद्धी महामार्ग आपण खूप ऐकतोय, सगळ्यांना आता सोपं झालंय मुंबईपर्यंत जाणं, पण आपल्या जिल्ह्याचा जर खरा समृद्धी महामार्ग कोण असेल तर ते आपल्या नेत्या पंकजाताई आहेत. जोपर्यंत हा मार्ग मोकळा नाही तोपर्यंत आपल्याकडे विकासाचं कुठलंही काम येऊ शकत नाही.
हे तुम्ही आणि मी स्वतः सुद्धा आपल्या डोळ्यांनी पाहिले, आपण याचा अनुभव घेतलाय. चौदा ते एकोणीस या काळामध्ये पंकजाताई पालकमंत्री असताना जिल्ह्याची खासदार म्हणून माझा असलेला मान आणि मला येणारी काम करण्यात येणारी मजा, काम करण्यात येणारं यश आणि त्यानंतर एकोणीस ते चोवीस या काळामध्ये करावा लागलेला संघर्ष, अगदी छोट्या छोट्या कामांसाठी कराव्या लागलेल्या विनवण्या या मी पण पाहिलेल्या आहेत आणि तुम्ही पण पाहिलेल्या आहेत. त्यामुळे आपला आता पुन्हा एकदा हा मार्ग मोकळा झालेला आहे आणि आज जिल्ह्याची लेक म्हणून, परळीची लेक म्हणून पुन्हा जेव्हा पंकजाताई आपल्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये आल्या तेव्हा सगळ्यांना आपल्याला खरी दिवाळी ही आता खऱ्या अर्थाने ही गोड दिवाळी आपली झाली असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. राजकारणावर बोलण्यासारखं भरपूर काही आहे, जास्त बोलणार नाही. दिवाळी म्हटलं की फराळ आला, दिवाळी म्हटलं की फटाके सुद्धा आलेच. ज्या माणसाकडे फटाक्याचं एक मोठं असा आगार आहे, ज्याच्या हातामध्ये ती शक्ती आहे, त्यांना किती सामर्थ्य असतं, त्या सामर्थ्याचा वापर कसा करायचा हे मात्र नेतृत्वावर अवलंबून असतं. सहज शक्य असतं. तुम्ही बघता दिवाळीमध्ये आपण जातो, लहानपणी आम्ही फटाके उडवायला जायचो, आपलं ज्याच्याशी जमतं त्याच्याबरोबर आपण चांगले चांगले फटाके उडवतो. एखाद्याचा ज्याचा राग असतो, रॉकेटची दिशा बरोबर त्याच्या घराकडे केलेली असते. तर रॉकेट एकमेकांवरती लावून देणं हे करणंही नेत्यांना शक्य असतं, पण पंकजाताई त्या नेत्या आहेत की ज्यांनी जिल्ह्याच्या आपल्या आसमंतावरती सुंदर रोषणाई करून सगळ्या जिल्ह्याला प्रकाश देणारे फटाके लावून सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम केलेलं आहे. या कामामध्ये आपण सर्वांनी पुढच्या काळामध्ये ताईंचे हात बळकट करण्यासाठी आपापलं योगदान देऊया, एवढंच या निमित्ताने सांगते. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा या दिवाळीच्या स्नेहमिलनाच्या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करते आणि तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देत आपल्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.